गुलमोहर घबाड प्रकरणी पत्रकारांच्या प्रश्नावर आमदार अर्जुन खोतकरांची पी ए किशोर पाटीलांना क्लीन चिट. संतप्त माजी उपमहापौर कल्याणी अंपळकरांसह कार्यकर्त्यांचा वीज कंपनी अधिकाऱ्यावर शाई फेकण्याचा प्रयत्न. खासदार डॉक्टर शोभा बच्छावांच्या प्रयत्नांमुळे पिण्याचे पाणी व सिंचनाच्या प्रकल्पांना लवकरच मिळणार भरघोस निधी. आणि भाजपा जैन प्रकोष्ठ धुळेतर्फे महानगरपालिकेसाठी जय्यत तयारी सुरू, संयोजकपदी महेंद्र जैन यांची निवड. विधिमंडळ अंदाज समितीच्या सदस्यांचा गुलमोहरमध्ये सापडलेल्या कोट्यवधींच्या रकमेशी काहीही संबंध नाही. आम्ही गुलमोहर रेस्ट हाऊसमध्ये पायही ठेवला नाही. अंदाज समितीचे पी ए किशोर पाटील रेस्ट हाऊसच्या ज्या रूममध्ये होते तेथे पैसे सापडले का, असा सवाल करीत अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकरांनी एक प्रकारे किशोर पाटीलांना क्लीन चिटच देऊन टाकली. शिवतीर्थाजवळील गुलमोहर रेस्ट हाऊसच्या एकशे दोन क्रमांकाच्या खोलीमध्ये कोट्यवधींची रोकड सापडल्यानंतर या रोकडचा संबंध विधिमंडळाच्या अंदाज समितीशी जोडल्याचा आरोप झाला. त्यावर शुक्रवारी आढावा बैठकीसाठी आलेल्या विधिमंडळ अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांनी पुन्हा एकदा आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की, आमचा रेस्ट हाऊस व सापडलेल्या रोकडशी काहीही संबंध नाही. आम्ही रेस्ट हाऊसमध्ये पायही ठेवला नाही. अंदाज समितीचे पी ए किशोर पाटील यांनी रेस्ट हाऊसमध्ये रूम बेक बुक केल्याचं सांगितल्यानंतर आमदार खोतकर म्हणाले की, जर समजा मी एकशे तीन नंबरची खोली बुक केली व त्याच्या बाजूला ड्रग्ज अथवा काही सापडलं तर आम्ही जबाबदार कसे, असे म्हणत खोतकर यांनी किशोर पाटील यांना क्लीन चिटच देऊन टाकली. या अंदाज समितीमध्ये केवळ आमच्या शिवसेनेचेच नव्हे तर भाजपाचे, शिवसेना उबाठाचे, राष्ट्रवादीचे व काँग्रेसचेही सदस्य आहेत. त्यामुळे खासदार संजय राऊत यांना असे म्हणायचे आहे का की उबाठाचे आमदारही या कथित प्रकरणात लिप्त आहेत? काँग्रेसवाल्यांचाही तोच आरोप आहे का? पत्रकारांनी रोकडचा मुद्दा लावून धरल्यानंतर आमदार खोतकर यांनी आम्ही चांगली कामे केली त्याच्या बातम्या का दाखवत नाही, अशा बातम्या तुम्ही का दाखवतात, असे म्हणत पत्रकारांनाच सुनावले. नामदार फडणवीस यांनी एस आय टी नेमली आहे, त्यातून सत्य बाहेर येईल, असंही आमदार खोतकर म्हणाले.
आणि बघा, या समितीमध्ये मी shivsena_shinde गटाचे आमचे तीन सदस्य आहेत, उबाठा गटाचे दोन सदस्य आहेत, bjp चे पाच सदस्य आहेत, राष्ट्रवादीचा एक सदस्य आहे, काँग्रेसचा एक सदस्य आहे, सर्व पक्षी समिती आहे.
मग त्यांना म्हणायचे का संजय राऊतला की उबाठाच्या लोकांनी पैसे घेतले? काँग्रेसवाल्याला म्हणायचं का काँग्रेसच्या लोकांनी पैसे घेतले? शिंदे गटाला म्हणायचं का आम्हाला आम्ही पैसे घेतले? कोणी भाजपच्या म्हणायचं का भाजपवाल्याने पैसे घेतले? हे साफ खोटं आहे. आरोप होत असतात, आरोप असे करत असतात लोक, बिनबुडाचे आरोप करत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की कायदा कायद्याचं काम करील, कायदा तपासील आणि कारवाई होईल.
या समितीचे या समितीच्या
Thank you. नाही, आता आरोप करणारे तेच आणि सजा मागणारे तेच, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. परंतु विश्रामगृहामध्ये झालेला प्रकार हा निश्चितपणे निंदनीय आहे. विश्रामगृहा गृहावर घडलेली घटना याचा आमचा काय संबंध आहे? आमचा एक तरी सम एक तरी सदस्य आल्यापासून विश्रामगृहाकडे गेला का? तिथले सी सी टी व्ही असेल तर चेक करा. एकही सन्मान्य सदस्य त्या ठिकाणी गेलेला नाही. त्यामुळं तिथं घडलेला घटनेला किंवा तिथं घडलेल्या बाबीला सन्मान्य सदस्य कोणीही आणि समितीही जबाबदार नाही.
नाही, असं आहे की नाही
त्यामुळे
साहेब, पण ते ते जे ते जे किशोर
असं आहे की एक मिनिट एक मिनिट
एक मिनिट, असं असलं तरी ते शासकीय विश्रामगृह आहे आणि समितीसाठीच ते बुक करण्यात आलं होतं, ह्या देखील खरं आहे ना?
पाटील आहे साहेब, ते शिवसहाय्यक म्हणून, सर सर एक मिनिट, एक मिनिट सर, जे शिवसहाय्यक आहे
नाही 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 अजिबात नाही.
ना ना थांबून
त्याच्यावर आमचं कंट्रोल नाही. ते कोणासाठी बुक केलं, काय केलं, आम्ही तर हॉटेलमध्ये होतो सर्व, आम्हाला आमचं त्याच्यावर कोणाचं कंट्रोल नाही. आणि ते हां
नाही, तुमचं तुमचं म्हणणं असं आहे की तुमच्या स्वीय सहाय्यकांत तिथे राहत नव्हते, ती रूम त्यांच्या नावाने बुक असल्याचं समोर आलं आणि तरीही तुमचा दावा आहे की ते नसताना त्यांचं निलंबन का केलं गेलं हा प्रश्न आहे.
नाही, शंभर टक्के तो तिथं राहत नव्हता त्या रूममध्ये.
त्यांचं निलंबन का केलं गेलं?
शंभर टक्के सी सी टी व्ही तपासा, शंभर टक्के त्या रूममध्ये, एकशे दोन मध्येच ना ती रूम, एकशे दोन रूममध्ये तो राहत नव्हता. आता समजा मी एकशे पाच रूम एकशे तीन नंबरमध्ये राहतो आणि एकशे दोन मध्ये काही घडलं, तिथं कोणी गांजा आणून ठेवला, कोणी ड्रग्ज आणून ठेवला, जबाबदार मी आहे का?
नाही केला आहे, कारण
माननीय माननीय मुख्यमंत्र्यांनी यामध्ये उच्चस्तरीय चौकशी जाहीर केलेली आहे. संजय राऊत म्हणतात म्हणून नाही होणार आहे.
त्यांनी शिंदे साहेबांवर देखील आरोप केला आहे आणि शिंदे साहेब आणि तुम्ही ते पुरावे नष्ट करतील असं म्हणतात.
संजय राऊत म्हणजे कायदा, ऐका ऐका, संजय राऊत हो त्यांना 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 तेवढं तेवढंच काम आहे, बाकी काय काम काय दुसरं?
त्यांचं म्हणणं असं पण आहे की तिकडे ईडी का गेली नाही?
संजय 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 राऊत कोण म्हणजे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आहेत का? ते सांगतील ते झालं पाहिजे का राज्यामध्ये? ते सांगतील ते होईल का राज्यामध्ये?
ते विरोधी पक्ष नेता, ते प्रतिनिधी आहेत.
एक एक मिनिट, एक मिनिट,
नाही, ते ते सांगतील ते होईल का राज्यामध्ये? किंवा मी सांगतो ते होईल का? का तुम्ही सांगता ते होईल का? कायदा काही नाही का?
पण.
पण घटना घडला.
कायद्याने कायद्या कायद्याने एक लक्षात घ्या, कायद्याने काही जरी असले तर कायद्याने वेळ द्यावा लागतो का नाही तपासाला? की आज उचलले आणि आज फाशी दिली असं होत असतं का? आज उचललं अशी फाशी होऊ होऊ शकतं? असं नाही होऊ शकत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. भाजपचे स्थानिक पदाधिकारी, आमदार व माजी खासदारांनी विनंती करूनही धोकेदायक वीजतार काढून नवीन कोटिंग केबल टाकण्याचं काम पाच महिन्यांपासून प्रलंबित असल्यानं माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपा पदाधिकाऱ्यांनी साक्री रोडवरील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना जाब विचारला. याबरोबरच शहरात विजेचा सुरू असलेला लपंडाव, अव्वाच्या सव्वा येणाऱ्या बिलांबाबतही रोष व्यक्त करण्यात आला. प्रसंगी संतप्त पदाधिकाऱ्यांनी वीज कंपनीच्या अधिकाऱ्यावर शाई फेकण्याचा देखील प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून अडविल्यानं अनर्थ टळला. तुम्ही एसी कॅबिनमध्ये बसतात, बाहेर येऊन लोकांचे प्रश्न सोडवा, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. भाजपा कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष भागवत चितळकर यांनी प्रभाग क्रमांक अकरामधील स्वामीनारायण कॉलनी, चंद्रशेखर आझादनगर येथे त्यांच्या घरासमोरील वीज वितरण कंपनीची ओपन झालेली धोकादायक तार काढून नवीन कोटिंग केबल तार टाकावी असा विनंती अर्ज महावितरणकडे केला होता. मात्र दीर्घकाळ प्रयत्न करूनही काम झालं नाही. पाच महिने उलटून गेले तरीही काम न झाल्यामुळे शुक्रवारी माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी वीज वितरण कार्यालयावर धडक मोर्चा काढला. प्रसंगी कार्यालयात उपस्थित dhule ग्रामीणचे कार्यकारी अभियंता तथा प्रभारी अधीक्षक अभियंता डी डी वाघ यांना सौ अंपळकर यांनी जाब विचारला. मी माजी नगरसेविका असल्यामुळे अनेक नागरिक त्यांच्या समस्यांसह माझ्याकडे येतात. फॉल्टी मीटर बदलविण्यासाठी देखील नागरिकांना सहा महिने चकरा माराव्या लागतात. अधिकारी नागरिकांना नीट उत्तरे देत नाहीत. पैसे दिल्याशिवाय काम होत नसल्याचं त्यांनी सांगितलं. या आंदोलनात माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांच्यासह ज्येष्ठ नेते महादेव परदेशी, कामगार आघाडीचे भागवत चितळकर, मंडळ अध्यक्ष पंकज धात्रक, युवा नेते सुहास अंपळकर, जयवंत वानखेडकर, प्रकाश उबाळे, श्याम पाटील, मोहिनी धात्रक, सुनीता सोनार, उमा कोळवले आदींसह नागरिक सहभागी झाले होते.
बोला.
नमस्कार, मी कल्याणीताई अंपळकर, माजी उपमहापौर तथा नगरसेविका. प्रभाग क्रमांक अकरामध्ये मार्केट यार्डच्या मागच्या बाजूला भागवत भाऊ चितळकर, कामगार मोर्चाचे कामगार आघाडीचे अध्यक्ष, त्यांनी स्वतः त्यांच्या घरावरील केबल टाकायची होती म्हणून एम एस सी बीला एक कंप्लेंट केलेली होती. कंप्लेंट केल्यानंतरही काम न झाल्यामुळे त्यांनी जोशी साहेबांना पुन्हा येऊन भेट घेतली. अशी दोन चारदा भेट झाल्यानंतर साधारण महिना दोन महिना उलटल्यानंतर त्यांनी जिल्हाध्यक्षांच्या कानावर घातलं. जिल्हाध्यक्षांनी स्वतःच्या लेटर पॅडवर त्यांना एक विनंती केली. त्यानंतर माजी संरक्षण मंत्री तसेच खासदार आपले सुभाषबाबा भामरे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या लेटर पॅडवर त्यांना विनंती केली ते काम करण्यासाठी. आपल्या आमदार साहेबांनी अनुप यांनी सुद्धा त्यांना विनंती केली. एवढ्या विनंती झाल्यानंतर सुद्धा आज पाच महिने त्या गोष्टीला उलटले. पाच महिने झाल्यानंतरही ते काम झालेलं नाही. हे तर झालं आपलं एक भाजप पदाधिकाऱ्यांचं, परंतु dhule शहरातील असे बिचारे अनेक गोरगरीब, अनेक बिचारे लोक असे आहेत की त्यांच्या घरचे अशा बऱ्याच समस्या आहेत की ते एम एस सी बीमध्ये येऊन येऊन थकतात. एम एस सी बीचा एकही अधिकारी त्यांना दुजोरा देत नाही, व्यवस्थित उत्तर देत नाही, त्यांना वारंवार चक्रा घालायला लावतात. त्यांना फक्त पैशाची अपेक्षा असते. भागवत भाऊ चितळकर यांना सुद्धा या जोशी साहेबांनी पैशाची मागणी केली होती, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे, ते समोरासमोर म्हटलेले होते, त्यामुळे त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे. कॉल रेकॉर्ड असता तर तो आम्ही दाखवला असता, परंतु परंतु त्यांनी समोरासमोर बोलून त्यांना सांगितलं. अशाच प्रकारे मी वार्डाची नगरसेविका असल्यामुळे प्र बऱ्याच प्रकारचे लोक माझ्याकडे येतात, धुळ्यातले कानेकोपऱ्याचे लोक माझ्याकडे येतात की ताई आमचं मीटर खराब झालं, साहेबांनी असं सांगितलं होतं की मीटर बदलावा, त्यातलं जर काही फॉल्टी असेल अर्ध बिल आम्ही कमी करतो, तुम्ही फक्त अर्धच भरा. सांगितल्यानंतरही चार चार महिने सहा सहा महिने त्यांना चक्रा घालावं लागतं. आज जी घटना झालेली आहे आज जी घटना झालेली आहे याच कारणावरनं आज आमचे सगळे पदाधिकारी आज आम्ही इथे आलेलो आहे आणि हे आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्रजी डंपळकर यांच्या मार्गदर्शनानुसारच हे सगळं आम्ही आज घडवून आणलेलं आहे. त्यांच्या कानावर घातलं, त्यांचं जर ऐकत नसेल, bjp च्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांचं, आमदारांचं, खासदारांचं यांचं जर ते ऐकत नसेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? म्हणून आज त्यांना जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे ऑफिसमध्ये आलेलो आहे. आणि जोशी साहेबांची जी प्रकृती आहे ती आज बघितली, त्यांना त्यांना कुठल्या फिटनेसच्या द्वारे या ऑफिसमध्ये रुजू केलेलं आहे हे आम्हाला प्रशासनाने याचं उत्तर द्यावं. आम्हाला हे उत्तर आठ दिवसाच्या आत अपेक्षित आहे. हे अपेक्षित उत्तर आम्हाला न मिळाल्यास आम्ही यापुढील मोठं आंदोलन छेडू अशी मी सर्वांना.
त्यांनी काय आश्वासन?
त्यांनी आम्हाला आश्वासन म्हणजे सांगितलं, आमची विनंती आहे की त्यांचं काम करावं. यापुढे जेवढेही ज म्हणजे साधारण नागरिक जरी तुमच्याकडे आले तर त्यांचं पूर्ण काम व्हावं आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिली की आजच्या आज आम्ही ते काम करतो. परंतु आमची एक अपेक्षा आहे की त्यांच्याकडून आम्हाला लेखी पुरावा पाहिजे आहे की आज त्यांच्याकडे आम्ही आलो आणि त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे की आज आम्ही चालू करतोय म्हणून.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी अर्थातच तापी जलवाहिनी, अक्कलपाडा धरण भाग दोन आणि शिंदखेडा तालुक्यासाठी वरदान असलेली प्रकाशा बुराई योजना यासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनात खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी संसदेत dhule loksabha मतदारसंघातील प्रश्न मांडले होते. बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जलशक्ती मंत्रालयाने खासदार यांनी केलेल्या निधीच्या मागणीवर केंद्रीय जलशक्ती मंत्री नामदार सी आर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन केलं होतं. तसं पत्र देखील dhule लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांना प्राप्त झालं होतं. त्याच पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी dhule पाटबंधारे विभाग, सिंचन भवन, जलजीवन मिशन आणि dhule महानगरपालिकासारख्या सर्वच विभागात नियोजनबद्ध आढावा व नियोजन बैठक घेतली. दिल्ली येथील नियोजित बैठकीसाठी ते त्यानंतर रवाना झाले. दिल्ली येथे जलशक्ती मंत्र्यांकडे प्रस्ताव सादर करीत आपल्या मतदारसंघातील पिण्याच्या पाण्याचे व सिंचनाचे प्रश्न अत्यंत प्रभावीपणे मांडले. जलशक्ती मंत्रालयाचे मंत्री सी आर पाटील यांनी त्यामुळेच दिनांक बावीस रोजी डिमांड फॉर ग्रँटसाठी अर्थातच निधी मागणीसाठी बैठक बोलावली आणि तापी परियोजनेसह अक्कलपाडा योजना भाग दोन आणि प्रकाशा बुराई योजना पूर्णत्वास नेण्यासाठी भरघोस निधी मंजुरीला हिरवा कंदील दाखविला. dhule शहरातील वाढती लोकसंख्या आणि हद्दवाढ गावातील समावेश यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत आहे. तापी पाणीपुरवठा योजना चाळीस वर्षांपूर्वी कार्यान्वित करण्यात आली होती. या योजनेची पाईपलाईन जीर्ण झाल्यानं तिला गळती लागली. या गळतीमुळे पाणीपुरवठा विस्कळीत होत असतो. तापीतून धुळ्याला पाणीपुरवठा करणारी चाळीस किलोमीटर लांबीची जलवाहिनी नव्यानं करण्याची गरज आहे. दुसरे असे की अक्कलपाडा धरण पूर्ण झालं असलं तरी भूमी अधिग्रहणामुळे केवळ पासष्ट टक्केच धरण भरलं जातं. अक्कलपाडा धरण हे शंभर टक्के भरण्यासाठी दोनशे हेक्टर जमीन अधिग्रहण करावी लागणार आहे. तसेच शिंदखेडा व नंदुरबार तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी प्रकाशा बुराई उपसा सिंचन योजना वरदान ठरणारी आहे. या योजनेचं काम सुरू करून विक्रमी वेळेत हा प्रकल्प पूर्ण करावा आणि दुष्काळग्रस्त भागाला दिलासा द्यावा अशी मागणी आहे. या योजनेमुळे अवर्षण प्रवण अठ्ठावीस गावांना सिंचन आणि पिण्याच्या पाण्याची सोय होणार असून सात हजार पंच्याऐंशी हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. अवर्षणग्रस्त असलेला हा भाग बागायत होण्यास मदत होणार आहे. या तिन्ही कामांसाठी अनुक्रमे दोनशे पंचवीस कोटी, नऊशे पासष्ट कोटी आणि प्रकाशा बुराई या योजनेच्या सुप्रीमसाठी नऊशे त्र्याहत्तर कोटींच्या निधीची आवश्यकता आहे. बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जलशक्ती मंत्रालयाने खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी केलेल्या निधीच्या मागणीवर केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत वरील सर्व योजना पूर्णत्वास नेण्यासाठी भरघोस निधी देण्यासाठी हिरवा कंदील दिला आहे. लवकरच हे प्रकल्प पूर्ण होऊन शंभर टक्के कार्यान्वित होणार असल्याची माहिती dhule लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी दिली आहे. या बातमीने dhule शहरासह शिंदखेडा आणि dhule तालुक्यातील जनतेत समाधानाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या निर्देशानुसार महानगरपालिका निवडणुकीत शतप्रतिशत भाजपा उद्देशपूर्तीच्या अनुषंगाने भाजपा जैन प्रकोष्ठचे प्रदेशाध्यक्ष संदीप भंडारी यांच्या वतीनं भाजपा जैन प्रकोष्ठ उत्तर महाराष्ट्र विभागासाठी उमेश बन्सीलाल जैन यांची संयोजकपदी निवड करण्यात आली आहे. यामध्ये dhule महानगरपालिका, जळगाव महानगरपालिका, मालेगाव महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका आणि अहिल्यानगर महानगरपालिका यांचा समावेश आहे. तसेच भाजपा जैन प्रकोष्ठ dhule महानगरपालिका निवडणुकीसाठी सुद्धा कोर कमिटी जाहीर करण्यात आली आहे. या कमिटीच्या संयोजकपदी महेंद्र रिकबचंद जैन यांची निवड करण्यात आली आहे, तर उपसंयोजक म्हणून संजय गलुदास चतुर्मुथा यांची निवड करण्यात आली आहे. कोर कमिटीमध्ये सुनील हिरालाल रुनवाल, सुनील मूळचंद कांकरिया, आशिष कुचेरिया, दिलीप कुचेरिया, अतुल बापना, विशाल ठोलिया, श्रेणिक कुचेरिया, आनंद रुनवाल यांचा समावेश करण्यात आला आहे. उमेश जैन यांची उत्तर महाराष्ट्र संयोजकपदी निवड झाली आहे. महेंद्र जैन यांची dhule महानगरपालिका संयोजकपदी निवड झाली आहे.
म्हणून भाजपा जैन प्रकोष्ठच्या वतीनं संदीप भंडारी यांनी या सर्वांचं अभिनंदन केलं आहे. पुढील वाटचालीला शुभेच्छा देखील दिल्या आहेत. तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल, शहराचे आमदार अनुप अग्रवाल, शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी महापौर जयश्री अहिरराव, ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, विनोद मोरांकर, भाजपा व्यापारी प्रदेश उपाध्यक्ष हर्षकुमार रेलन आदी मान्यवरांनी उमेश जैन व भाजपा जैन प्रकोष्ठच्या धुळे टीमला हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
भाजपा जैन प्रकोष्ठ धुळे जिल्हा अध्यक्ष उमेश बन्सीलाल जैन, भाजपा जैन प्रकोष्ठ अध्यक्ष श्री भाजपा जैन प्रकोष्ठ प्रदेश अध्यक्ष श्री संदीपजी भंडारी यांनी माझ्यावर अ, येणाऱ्या महानगरपालिका निवडणूकसाठी उत्तर महाराष्ट्रची संयोजकपदी नेमणूक केली. याप्रमाणे dhule, जळगाव, मालेगाव, नाशिक, अहिल्यादेवी नगर या ठिकाणी कोर कमिटी बनवण्यात आली आहे. इच्छुक व संभाव्य उमेदवारांची यादी वरिष्ठांना कळवण्यात येईल. धन्यवाद.
मी महेंद्र रिकबचंद जैन, सेक्रेटरी, भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ dhule. आज रोजी भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ राज्य कार्यकारिणीने प्रदेशाध्यक्ष माननीय संदीपजी भंडारी यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जिल्हानिहाय कोर कमिटी बनवण्याचा निर्णय घेतला व त्याप्रमाणे कार्यकारिणी ची निवड करण्यात आली. त्याप्रमाणे dhule महानगरपालिकेसाठी माझी संयोजकपदी निवड करण्यात आली असून संजय चतुर्मुता यांची उपसंयोजकपदी निवड करण्यात आली आहे. तसेच सहसंयोजक म्हणून सुनील हिरालाल रुनवाल, सुनील मुलचंद कांकरिया, आशिष अजित कुचेरिया, दिलीप कुचेरिया, अतुल बाफना, विशाल ठोलिया, श्रेणिक कुचेरिया आणि आनंद रुनवाल यांची कोर कमिटीत निवड करण्यात आली आहे. आमच्यावर वरिष्ठांनी दाखवलेल्या विश्वासाप्रमाणे येणाऱ्या काळात आम्ही जैन समाजाचा सर्वे करून इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची नावे तसेच निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवारांची नावे यांचा एक अहवाल तयार करून वरिष्ठांना पाठवणार आहोत. आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय संदीपजी भंडारी यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला तो आम्ही त्यांना सार्थ करून दाखवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.